आमच्याकडे राहाल तर सुरक्षित राहाल. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी हा सल्ला दिला आहे त्यांचे मेहुणे तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांना. भास्करराव पाटील खतगावकर यांनी अवघ्या सात महिन्यातच घरवापसी केली आहे. काँग्रेसमध्ये परतण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. अशोक चव्हाणांनी खतगावकरांना दिलेला शब्द वजा आवाहन त्यांनी सिरियसली घेतलंच नाही असं दिसून आलं. यामुळे अशोक चव्हाण यांच्या शब्दात आता पहिल्यासारखा दरारा राहिला आहे का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण अशोक चव्हाण यांनी आवाहन केलं असलं तरी खतगावकर आपल्या भूमिकेवरती ठाम असल्याचं दिसतंय. महत्वाचं म्हणजे खतगावकर यांनी अशोक चव्हाण यांच्या भाजपमधील स्थानावरनं जे वर्णन केलं आहे ते तर अजूनच धक्कादायक आहे. अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्याने ते मंत्री होतील आणि नांदेड जिल्ह्याचा विकास होईल अशी भावना माझ्या मनात होती, पण भाजपवाल्यांनी अशोकरावांना थप्पीला लावलंय, बाहेरही निघता येईना आणि स्वतःचं दुखणंही सांगता येईना अशी त्यांची अवस्था झाली, असा टोमणा त्यांच्या मेव्हण्यांनी चव्हाणांना दिलाय. त्यातही लोकसभेनंतर जी राजकीय गणित बदलली आहे ती तर अशोक चव्हाण यांचा पाय दिवसेंदिवस खोलातच जात असल्याचं दर्शवतात. आणि हे जर असंच सुरू राहिलं तर अशोक चव्हाण यांच्या राजकीय कारकिर्दीवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओचा विषय आहे अशोक चव्हाणांचा ही विधानसभा निवडणूक चव्हाणांसाठी शेवटची संधी आहे, नाही तर अशोक चव्हाण संपल्यातच जमायत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagav batti. तर फेब्रुवारी महिन्यात अगदी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा आणि आमदारकीचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा होत्याच, मात्र त्यांचा प्रवेशाचा टायमिंग अनेकांना बुचकाळ्यात टाकणारं ठरलं. अगदी चोवीस तासांच्या अंतरात सगळी सूत्र हलवली गेली आणि अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झाला होता. पुढे अशोक चव्हाणांना राज्यसभेची खासदारकी देखील देण्यात आली. अशोक चव्हाण यांच्यामुळे काँग्रेसला मोठ्या प्रमाणात गळती लागेल असा कयास बांधला जात होता. सुरुवातीला नांदेडमध्ये पंचावन्न माजी नगरसेवकांचा प्रवेश घेत अशोक चव्हाणांनी सुरुवात देखील केली, मात्र त्यानंतर काही मोठे प्रवेश त्यांना करता आले नाहीत. मात्र आतापर्यंत जितेश अंतापूरकर सोडल्यास इतर कोणी आमदारकीच्या लेवलचे प्रवेश चव्हाणांना करून घेता आलेले नाहीयेत. याआधी शरद पवार, नारायण राणेंसारखे माजी मुख्यमंत्री जेव्हा पक्ष सोडत असायचे तेव्हा आमदारांचे थवेच्या थवे त्यांच्याबरोबर पक्ष सोडायचे. नारायण राणे यांच्याबरोबर शिवसेनेतनं बंडखोरी करून दहा आमदारांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला होता. त्यामुळे अशोक चव्हाण एक माजी मुख्यमंत्री असून देखील त्यांचा भाजप प्रवेश एकदम लो की ठरलाय. लोकसभेनंतर परिस्थिती अजूनच पालटली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला अचानक मोठं यश मिळालं, त्यामुळे पक्षात भविष्य नाहीये हे कारण दाखवून त्यांना भाजपामध्ये नेण्याचा प्रकार देखील अशोक चव्हाणांना करता येणार नव्हता. पक्षातच भविष्य दिसू लागल्यामुळे काँग्रेसमध्ये फूट पडण्याची शक्यता जवळपास मावळल्याचं चित्र आहे. त्यामुळे अशोक चव्हाण आता केवळ एक माजी मुख्यमंत्री म्हणून भाजपच्या गोटात वावरताना दिसतायत. त्यात चव्हाणांच्या भाजप प्रवेशाने स्थानिक पातळीवरतील देखील पक्षाला फायदा होईल अशी अपेक्षा भाजपला होती. विशेषतः नांदेड लोकसभेची सीट राखणं आता भाजपला सोपं झाल्याचं देखील बोललं गेलं. मात्र इथंही अशोक चव्हाणांची पिछेहाट झाली. काँग्रेसचे वसंतराव चव्हाण अशोक चव्हाणांच्या नाकावरती टिचून विजयी झाले. सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात वसंतरावांना लीड मिळालं. महत्वाचं म्हणजे अशोक चव्हाणांच्या भोकर विधानसभा मतदारसंघात तर वसंतराव चव्हाण यांना भाजपच्या उमेदवारापेक्षा केवळ एक हजार मतं कमी मिळाली. त्यामुळे अशोक चव्हाणांचा भाजपला स्थानिक लेवलला देखील फायदा झाला नाही. या उलट अशोकराव चव्हाणांना भाजपमध्ये घेणं आणि त्यांना तातडीने राज्यसभा देणं यामुळे nanded lok sabha मतदारसंघात भाजप विरोधात वातावरण तयार झालं. अन्य नाराजीच्या अनेक मुद्द्यांपेक्षाही अशोकरावांचा प्रवेश हाच पराभवाचा मुद्दा ठरला अशी टीका पराभूत झालेल्या भाजपचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी केली होती. त्यामुळे थेट स्थानिक पातळीवर देखील अशोक चव्हाणांना विरोध चालूच झाला. त्यामुळे खतगावकर म्हणाले तसं अशोक चव्हाण भाजपमध्ये एकटेच पडल्याच्या चर्चांना अजूनच बळ मिळतं. मात्र भाजपमध्ये सध्या तरी विशेष जबाबदारी नसलेल्या अशोक चव्हाण यांना कमबॅक करण्याची एकमेव संधी आली आहे. दुर्दैवाने वसंतराव चव्हाण यांच्या निधनाने nanded lok sabha मतदारसंघात पोटनिवडणूक होणार आहे. सोबतच विधानसभेच्या निवडणुकाही कोणत्याही क्षणाला लागतील अशी परिस्थिती आहे. विधानसभेला अशोक चव्हाण त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांच्यासाठी भोकर विधानसभा मतदारसंघासाठी आग्रही आहे. तशी तयारी देखील त्यांनी सुरू केली आहे. शंकरराव चव्हाणांपासून चव्हाणांचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आहे. असं असताना देखील लोकसभेला या मतदारसंघात वसंतराव चव्हाणांनी त्र्याऐंशी हजार जवळपास मतांसह पन्नास टक्के मतदान घेतलेलं. त्यामुळे याही मतदारसंघात अशोक चव्हाण यांच्या पुढे मोठी नाराजी असल्याचं दिसून येतं. सोबतच त्यांना नांदेडमध्ये भाजपचे उमेदवार निवडून आणावे लागणार आहेत. पाठोपाठ पक्षाने नांदेड आणि हिंगोलीची जबाबदारी माझ्याकडे दिली असल्याचं अशोक चव्हाण यांनी स्वतःच सांगितलंय. या दोन्ही ठिकाणी महायुतीचे खासदार पडलेले आहेत. अशा वेळी या दोन्ही निवडणुकीत जर चव्हाण यशस्वी झाले तर माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा सदस्य या नात्याने अशोक चव्हाणांना अगदी केंद्रीय मंत्रिमंडळात जागाही मिळू शकते, ज्याने चव्हाणांची राजकीय कारकीर्द पुन्हा ट्रॅकवर येईल. मात्र अशोक चव्हाण अशी कामगिरी करण्यात अयशस्वी ठरले तर मात्र त्यांना मोठा सेटबॅक बसू शकतो आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरतीच प्रश्नचिन्ह अजूनच गडद होईल. कारण राज्य पातळीवरती आमदारांचा पाठिंबा न मिळाल्याने आणि जिल्हा आणि स्थानिक पातळीवरती नाराजी असल्यामुळं अशोक चव्हाण यांच्या पुढे मोठं आव्हान मात्र निर्माण झालेलं आहे. पण तुम्हाला काय वाटतं अशोक चव्हाणांच्या राजकीय भवितव्याबद्दल? कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.